महाड भोर वरंधा घाट हा एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्णपणे बंद असणार आहे. घाटामध्ये मोठे दगड आणि बॅरिगेट्स लावून प्रशासनाकडून हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. वरंधा घाटातील वाघजाई मंदिराशेजारी असणाऱ्या एका वळणातील रस्ता सुद्धा खचल्यामुळे पुणे जिल्हा प्रशासन आणि raigad प्रशासनाने हा घाट बंद केलेला होता. मात्र तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटामधून जीवघेणा प्रवास करत असल्याचं उघड होताच हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. श्रीकांत शेलार आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. श्रीकांत, महाड भोर वरंधा जो घाट आहे तो एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्णपणे बंद असणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
अमित, निश्चितपणे खरं आहे की महाड वरंध जो घाट आहे तो raigad प्रशासन असेल अथवा पुणा प्रशासन असेल यांच्या संयुक्त मनाने हा घाट गेले चार दिवसापासून वाहतुकीसाठी बंद केला होता. परंतु हौसी नवसी प्रवासी वर्ग असतील किंवा येणारे पर्यटक असतील या मार्गाचा अवलंबून वापर करून या ठिकाणी खुलेआमपणे प्रवास करत आहेत. एकंदरीत जर आपण पाहिला तर शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्यासारखं आता या ठिकाणी पर्यटक व प्रवासी दाखवत आहेत. म्हणूनच आता raigad जिल्ह्याचे प्रशासन खळबळून जागे होऊन जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी आज त्या बॅरिगेट ठिकाणी आज दगडे मोठमोठे लावून पूर्णपणे रस्ता बंद करण्याचे आदेश या ठिकाणी जाहीर केलेले आहेत.
श्रीकांत, त्या ठिकाणी वाघजाई मंदिराशेजारी जो वळणाचा रस्ता होता तो सुद्धा खचलेला आहे, त्या ठिकाणी कशा प्रकारे धोकादायक वाहतूक केली जात होती?
आपण जर पाहिला तर वाघजाई मंदिराच्या एक्झॅक्टली बाजूलाच मोठं त्या ठिकाणी दरड खाली आलेली आहे आणि त्याच ठिकाणी तो रस्ता पूर्णपणे थोडा खचला गेलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती raigad प्रशासन मात्र आता सज्ज झालेलं त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आणि त्या निमित्तानेच raigad जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी आदेश जाहीर करून त्या ठिकाणी मोठमोठे दगडे लावून पूर्णपणे वाहतुकीला पूर्णपणे आळा घालण्याच्या दृष्टिकोनातूनच आज हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
निश्चित धन्यवाद श्रीकांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.